हाय गाईज, मी माझ्या मावशीच्या घरी आले. वहिनी आणि मावशी भोकरला गेलेत काही कामानिमित्त. मी यांना घरी आहे बघा. आता कंटाळा आला खाली बसून, वरी जाऊन बघते थोडं. बाप्पा, हे काय नाही, सरळच पायऱ्या. काय झाड आहे, करंजीचं झाड आहे. आले बघा, पर्यंत आले. आता थोडं राहिलं, थोडं. रोडच्या कडेला गाव आहे अंधारी. ती वाहनं जात आहेत बघा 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 बघा. आणि माझ्या मावशीचे घर पण कडेला आहे. मस्त इथून वाहनं दिसतात. Main road, Bhokar to Nanded road आहे, भोकर टू नांदेड. शेती हिरवीगार. काय करू, करमना गेलं खाली वरी. आता कधी येतात मावशी आणि वहिनी, कधी येतात की ते कानातले काय म्हणतात त्याला, फुलं आणि ते चोब्याचे काय ते कानात टाकून आणायला गेलेत माझ्या मावशीच्या. मला म्हणलेत बसा बाई बसा, आत्ता येतो जाऊन, जाऊ नका, भेटायला आले होते इकडं, काम होतं माझं, प्रमाणपत्र बी आणलं वहिनीनं तिकडून. तर म्हणे आज जाऊच नका, आज जाऊच नका, जाऊच नका. तर ठीक आहे, तेवढंच बोलणं होईल, ठीक आहे नाही. तर ते जाऊन येणार आहेत भोकरला. आणि हे बघा वातावरण किती भारी खेड्यातलं वातावरण असते. हे बघा माळ आहे झाडामुळे दिसणं गेलाय.
काय वाळू घातलं बघू दे माई. मावशीनं मग एवढीच मग थोडे भेटले काय की वाळू घातली तर थोडे तिथं थोडे गावरान ते सरकारी आहे वाटतं. मावशीला लईच म्हणजे वाटतं म्हणजे काय थोडं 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 जमा करायची लय म्हणजे सवय आहे, लय भारी. इथं तर केळीचं झाड आहे बापा, एवढं मोठं झालंय, किती मोठं झालंय केळीचं झाड. केळी आहेत की नाही तर पानाची पद्धत झाली का एवढं मोठं झाड बघा. हे आता काही एकही केळं नाही आणि काहीच नाही. आपण घेऊ इकडून इकडून. हे कोणतं झाड आहे, केळी नाही काही नाही याला. पहिला पपई आहे वाटते, पपईचं झाड आहे. इथून तयारी हाताने थोडा येतात, शिवाय देतात बापू. जरा मागच्या माणसाचा आहे, येतील तर म्हणतील मला, हे बाई कुठून आलीस तू, तोडती का काय. चला हे गाव सुधरलं राव आता. तरी प्युअर आदिवासी गाव, प्युअर आदिवासी गाव आहे. गणपती बसलाय वाटतं तिथं, गाणी चालू आहेत. ती बघा आमचं तळ दिसते का तुम्हाला? लास्ट लास्टला तिकडे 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 तिकडे. हे रस्ता आहे मोठा, मावशीच्या घराला यायचं मस्त यार, तिथं रोडाला उतरायचं आणि असं यायचं. हे बैलासाठी पत्रा आहेत. कपडे काढू काय की नंतर ट्रॅक्टर चालले आहे.
एवढा मोठा हॉटेल आहे.